विचारे, युवा मोर्चा अध्यक्ष, जुनी डोंबिवली मंडळाचा अध्यक्ष आहे. बदलणारी जीवनशैली आणि कमी होणारी रोगप्रतिकारक क्षमता यामुळे कर्करोगाचे रुग्ण भरपूर वाढत चालले आहेत आणि याच रोगाचे निदान वेळेवर होण्याकरिता रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नंदूजी परब जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पवनजी पाटील यांच्या सहकार्याने मी युवा मोर्चा व टाटा मेमोरियल हॉस्पिटल यांच्या वतीने हे शिबिर राबवण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त जणांनी घ्यावा अशी नम्र विनंती. 570 जणांची नोंद झालेली आहे आणि जे आता ज्या ऐन टायमाला जी लोक रुग्ण काही येत आहेत, त्यांच्या पण आम्ही तपासणी मोफत करत आहोत.
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे युवा अध्यक्ष सुजय विचारे यांनी हा अत्यंत सुंदर असा कार्यक्रम इथे राबवलेला आहे. एकंदरीत डोंबिवली शहरातली जनता ही मध्यमवर्गीय असल्याकारणाने प्रत्येक गोष्टीकडे त्यांना जाणे शक्य होत नाही. त्यांनी हा प्लॅटफॉर्म इथे कॅन्सरग्रस्त लोकांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. ज्या माता भगिनी आहेत, त्या रोजच्या दगदगीच्या जीवनातून त्यांना कुठे जाता येत नाही, अशा लोकांना त्यांनी हा प्लॅटफॉर्म उभा करून दिलेला आहे. सदरचा कार्यक्रम हा आमदार रवींद्रदादा चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नंदूजी परब, पवनजी पाटील आणि आमचे लाडके सुजय अनंत विचारे यांच्या माध्यमातून होत आहे.
सध्या तरुणांमध्ये बदललेलं जे जीवनमान आहे, जसं जंक फूड्स असतील किंवा मग तरुणांमध्ये पसरलेलं जे काही व्यसनाधीन होणारी जी तरुण आहे, तरुण पिढी पुढे होत असताना तंबाखू, सिगरेट अशा प्रकारची न शरीराला घातक असणारी व्यसनं हल्ली सर्रास दिसायला लागलेली आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी तरुणांना ह्या सगळ्यामध्ये कॅन्सरबद्दलचं असलेली जनजागृती करण्यासाठी आपण हा आज कॅम्प घेतला आहे. आमदार रवींद्र चव्हाण, महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण हा टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कॅम्प घेतलेला आहे. पुढचे 3 दिवस हा कॅम्प चालणार आहे आणि आमचं असं आव्हान असेल प्रत्येक तरुणाला की तुम्ही व्यसन करत असाल किंवा नसाल, पण एकदा कॅन्सरची टेस्ट इथे मोफत आहे, तुम्ही ती नक्कीच करून घेतली पाहिजे.